अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. Swami प्रगट दिनानिमित्त सर्व स्वामी भक्त एकवीस दिवसाचे स्वामीचरित्र सारामृत पारायण करत आहेत, तारक मंत्राची सेवा करत आहेत, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत आहे. पण बरेच जण असेही आहेत की ज्यांना इच्छा तर आहे पण कोणतीही सेवा करणं सलग एकवीस दिवस शक्य नाही, तर त्यांनी त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एकतीस मार्च दोन हजार चोवीस ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला दत्तसेवा व स्वामी सेवा करायची आहे. ज्यांचं एकशे आठ स्वामीचरित्र सारामृत पारायण चालू आहे त्यांनी ती सेवा करावी. ज्यांचं एकवीस दिवसांचं पारायण चालू आहे त्यांनी ती सेवा करावी. पण ज्यांना टाइम मॅनेजमेंटमुळे शक्यच झालेलं नाहीये पण त्यांना सेवा तर करायची आहे, तर तुमच्याकडे हे अकरा दिवस आहेत, तर या अकरा दिवसामध्ये तुम्ही सेवा करा. तुम्हाला ही जी अकरा दिवसाची सेवा करायची आहे, ही सेवा करताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि मांसाहार पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. बरेच जण काय म्हणतात की मी महाराजांची सेवा करते, मी मांसाहार करत नाही, पण माझ्या घरातले मांसाहार करतात, मग मी सेवा करू की नको? खूप जण त्याच्यामुळे महाराजांना घाबरतात, सेवा करण्यासाठी घाबरतात की अरे मी तर मांसाहार करत नाही, मी सेवा करते, पण माझ्या घरातले मांसाहार करतात आणि त्यांना बनवूनही मलाच द्यावं लागतं, मग मी सेवा कशी करू? आणि त्या घाबरल्यामुळे त्यामुळे त्यांच्याकडून ती सेवा होतच नाही. पण तुम्ही महाराजांना अजिबात घाबरू नका, महाराज काहीही करत नाही. महाराज फक्त तुमची श्रद्धा विश्वास पाहतात आणि तुम्ही स्वतः मांसाहार करत नाही. भले तुम्ही इतरांना मांसाहार करून बनवून देत आहात, पण तुम्ही स्वतः तर करत नाही, त्यामुळे तुम्ही सेवा सोडू नका, सेवा करत राहा. महाराज तुमच्यावरती सदैव प्रसन्न राहतात, आशीर्वादही देतील. त्यामुळे असं म्हणू नका की अरे हा मी मांसाहार तर करत नाही पण मी माझ्या घरातल्यांना बनवून देते, मग महाराज माझी सेवा मान्य करणार नाही, तर असं अजिबात नाही. महाराज फक्त श्रद्धा भाव बघत असतात आणि शेवटी ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याला त्याला फळ मिळत असतं. तर आजची ही सेवा अशी आहे, श्री सप्तशती गुरुचरित्र सार. हा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला आध्यात्मिक शॉपमध्ये भेटेल, तो तुम्ही घेऊन या. बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण करायचं असतं, पण गुरुचरित्र पारायण वेळेअभावी करणं शक्य होत नाही, तर अशा वेळी तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार पठण करा. हे पठण करण्यासाठी तुम्हाला दररोज दोन तास लागतात आणि हे अगदी छोटासा ग्रंथ आहे. अकरा दिवस तुम्हाला याचे अकरा पाठ करायचे आहेत. हे पठण करत असताना तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. कांदा लसूण शक्य झालं तर अकरा दिवस वर्ज्य करा आणि पूर्ण अकरा दिवस तुम्हाला दररोज हा ग्रंथ पूर्ण पारायण करायचा आहे. म्हणजे अकरा दिवसामध्ये तुमचे अकरा पारायण पूर्ण होतात. सेवा करण्याआधी तुम्हाला श्री दत्तात्रेय स्तोत्रम पठण करायचे आहे आणि श्री दत्त स्तोत्र पठण करायचे आहे. तुमच्या अस्थिर मनाला स्थिर करण्यासाठी तुम्हाला हे आधी पठण करावं लागेल.
तर अकरा दिवस तुम्ही अकरा पारायण करा, खूप सुंदर अनुभव तुम्हाला येतील. ज्यांना अकरा गुरुवारचं श्री स्वामीचरित्र सारामृत पठण करणं शक्य होत नाही, उपवास करणं शक्य होत नाही, त्यांनी अकरा दिवस अकरा श्री स्वामीचरित्र सारामृत पाठ करा आणि अनुभव घ्या. म्हणजे तुमच्या अकरा पाठ अकरा दिवसामध्ये अकरा पाठ पूर्ण होतात. प्रत्येक घराघरामध्ये दत्तबावनी सर्व दत्तभक्त पठण करत असतात. तर अकरा दिवस तुम्हाला दररोज अकरा वेळा दत्तबावनी स्तोत्र पठण करायचे आहे. दत्तबावनी संकल्प करून तुम्ही ही सेवा करा, फक्त मांसाहार बंद करा. या सर्व सेवा अतिशय प्रभावी सेवा आहेत. या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्यातली कुठलीही सेवा जी तुम्हाला शक्य असेल ती करा. तुमच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. नोकरी लागत नाहीये, लग्न जमत नाहीये, कठीणातली कठीण अशक्य कोटीची जी गोष्ट असते ना, किंवा एखादं काम अडकून पडले, ते सर्व या सेवेने शक्य होतं. इतकी उच्च कोटीची ही सेवा आहे. बघा, बऱ्याच जणांचे संसार डिवोर्सपर्यंत आलेले आहेत, कोर्ट कचेरी चालू आहे, खोटे आरोप एकमेकांवरती झालेले आहेत. अशा सर्व समस्यांवरती दत्त महाराजांचं घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे अतिशय प्रभावशाली आहे. घोर कष्टो उद्धार म्हणजे आयुष्यात आलेली जी संकट आहेत ना, जे कष्ट आहेत ना, त्याचा उद्धार करण्यासाठी, त्यांना मुळापासून बाहेर करण्यासाठी घोर कष्टोद्धरण स्तोत्राचं पठण करा. हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. म्हणजे श-, एक प्रकारचं शस्त्रच आहे. म्हणजे आपल्या वाईट गोष्टींवरती हे एक शस्त्राप्रमाणेच काम करतं. घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे इतकं प्रभावशाली आहे, कितीही मोठ्या संकटामध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला त्या संकटामधून बाहेर काढण्याची शक्ती त्या स्तोत्रामध्ये आहे. आणि अनेक भक्तांचे अनुभवही आहेत. संसारिक भांडणे असतील, कटकटी असतील, आरोप असतील, डिवोर्स असतील किंवा आणखीही संसारिक खूप समस्या असतात, या सर्वांवरती तुम्ही अकरा दिवसात अकरा वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्राचं दररोज पठण करा. ज्यांना पारायण करणं शक्यच होत नाही त्यांनी अकरा वेळा घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणा, अकरा वेळा बावनी स्तोत्राची सेवा करा. हे सर्वही जर तुम्हाला शक्य होतच नसेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे तो अकरा माळी जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा माळी जप करा किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा जप करा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त तुम्हाला एकवीस दिवसांच्या सेवा शक्य झाल्या नाही, पण अजूनही वेळ गेलेली नाहीये. एकतीस मार्च ते दहा एप्रिल या कालावधीमध्ये म्हणजे या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही यातली कोणतीही सेवा जी तुम्हाला शक्य आहे ती करा आणि त्याचे अनुभव स्वतः घ्या. या अकरा दिवसाच्या सेवेमध्ये तुम्ही तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य आहेत ना त्या शक्य करून घेऊ शकता.
श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे तुम्हाला अकरा दिवसामध्ये अकरा पाठ करायचे आहेत किंवा तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताचे अकरा दिवसामध्ये अकरा पारायण करू शकता किंवा तुम्ही दत्त बावनी स्तोत्राचा अकरा दिवस संकल्प करून ती सेवा करू शकता किंवा घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे अकरा दिवसाचा संकल्प करून तुम्ही ती सेवा करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्रांचा तुम्ही अखंड अकरा माई दररोज अकरा दिवस जप करू शकता. तर अशा या व्हिडिओमध्ये आपण या ज्या पाच ते सहा सेवा बघितलेल्या आहेत या सेवेमध्ये तुम्हाला जी पण सेवा शक्य आहे ती सेवा करा. मी म्हणत नाही की तुम्ही ही सेवा करा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या समस्येवर कोणती सेवा आहे. या सर्व सेवा अतिशय प्रभावशाली आहे, त्याचे तुम्हाला चमत्कारिक अनुभव अनुभव अनुभवायला मिळतील, तुमच्या सगळ्या अडचणी सुटतील, तुमच्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील. कितीही अतिशय उच्च कोटीची अशक्य गोष्ट जरी असली ना तरी या उच्च कोटीच्या दत्त महाराजांच्या स्वामी महाराजांच्या सेवेने ना तुमच्या त्या सर्व अडचणी दूर होतील, संकट दूर होतील, तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. तुम्ही महाराजांना तुमच्या अडचणी सांगा, तुम्ही महाराजांसमोर रडा, महाराजांना सांगा की मी या या अडचणीमध्ये आहे, झालं, आणि परत सेवेला सुरुवात करा. जो श्रद्धेने आत्मविश्वासाने देवांची सेवा करतो, महाराजांची सेवा करतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुमचं काम काय आहे? फक्त आणि फक्त महाराजांची निस्वार्थी मनाने सेवा करणं. आणि ज्यावेळी योग्य वेळ येईल ना त्यावेळी महाराज तुम्हाला मेवा देण्याचं काम करतात. महाराज महाराजांचं काम करतात, ते त्यांना करू द्या. तुम्ही फक्त सेवा करण्याचं काम करा आणि सर्व महाराजांवरती सोपवून द्या आणि अनुभव घ्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ज्यांना एकवीस दिवसाची सेवा शक्य झाली नाही त्यांनी ही अकरा दिवसाच्या सेवा ज्या आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेल्या आहे त्यातली तुम्हाला जी पण सेवा शक्य आहे ती सेवा करा. त्याचे चमत्कारिक अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवा, तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्या. महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला यामुळे मिळेलच. तर तुमच्या सर्व चांगल्या इच्छा दत्त महाराज स्वामी महाराज पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज लिहा. Shri Swami Samarth bless you all.